आणि यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाकडे वळूया. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झाली आहे. सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. हवा विधानसभेची या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आढावा घेणार आहोत उत्तर महाराष्ट्रातल्या Dhule विधानसभा मतदारसंघाचा.
Dhule विधानसभा मतदारसंघात माजी आमदार अनिल गोटे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांचा वरचष्मा होता. 35 वर्ष गोटे कदम बांडेंनी Dhule विधानसभेचं प्रतिनिधित्व केलं. पण 2019 मध्ये गोटे कदम बांडे यांच्यात मतविभाजन झाल्यानं एमआयएमच्या फारुख शाह यांनी Dhule विधानसभा मतदारसंघ काबीज केला. त्यामुळे हा मतदारसंघ पुन्हा आपल्याकडे खेचण्यासाठी अनिल गोटे राजवर्धन कदम बांडेंचा कस लागणार आहे. Dhule विधानसभा निकाल 2019, फारुख शाह MIM 46,779, Rajvardhan Kadam Bande अपक्ष 43,372, अनिल गोटे लोकसंग्राम 42,432.
सध्या तर मला कोणाच्याही आव्हान वाटत नाही, कारण मागचे जे कोणी उमेदवार होते, जे आमदार होते, त्यांनी कुठलाही काम न करता फक्त लोकांना गाजर दाखवले होते आणि मी आपला विकास कामांवर भर देऊन जनतेच्या मनात माझी स्थान निर्माण केलेलं आहे. मला पूर्ण खात्री आहे की माझ्या समोर जे कोणी कुठलाही उमेदवार असू द्या, मी त्याचा पराभव करणार म्हणजे करणार.
दोनदा आमदारकीचं पद मी भूषवलं आहे आणि यावेळेसही मी इच्छुक आहे. जर भारतीय जनता पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी लढवण्यासाठी उमेदवार म्हणून इच्छुक आहे.
शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यानं Dhule विधानसभेसाठी इच्छुकांची मोठी रांग लागली. राष्ट्रवादीत फूट झाल्यानंतर महानगर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांनी शरद पवार यांना साथ दिली आहे. शिवसेनेतील फुटीनंतर जिल्हा प्रमुख अतुल सोनावणे यांनी उद्धव ठाकरे यांना साथ दिली आहे. तर माजी आमदार शरद पाटील यांनी काँग्रेसमधून ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. Dhule विधानसभेसाठी कोण कोण इच्छुक? रणजित राजे भोसले, शरद पवारांची राष्ट्रवादी, शरद पाटील ठाकरेंची शिवसेना, अतुल सोनावणे ठाकरेंची शिवसेना, अनुप अग्रवाल भाजपा, माधुरी बोरसे बाफना भाजपा, प्रदीप करपे भाजपा, मनोज मोरे शिंदेंची शिवसेना, सतीश महाले शिंदेंची शिवसेना.
धुळ्याची विधानसभेची जागा ही महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेलाच मिळेल हा विश्वास जिल्हाप्रमुख म्हणून मला आहे आणि भविष्यात होणारा धुळे शहरातला आमदार हा मशाल चिन्हावर निवडून आलेलाच असेल. शिवसेनेचं आव्हान बाकीच्यांना असू शकतं, शिवसेनेला आव्हान देणारा कोणीच आजपर्यंत धुळे शहरात नाही.
या ठिकाणचा पुढचा आमदार जो शहरातून असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचाच असेल. आणि आमच्या दृष्टिकोनातून आव्हान काही नाही, कारण या शहरामध्ये भाजपने आणि दुसरीकडे MIMने अतिशय तणाव निर्माण करून विष पसरून या शहराचा विकास खुंटवण्याचं काम केलं आहे. त्यामुळे आमच्या समोर कोणाचं या ठिकाणी आव्हान राहणार नाही.
Dhule लोकसभा मतदारसंघात मोठा उलटफेर बघायला मिळाला. धुळ्यातून सलग 2 वेळा खासदारकी भूषवलेले माजी केंद्रीय मंत्री सुभाष भामरेंचा पराभव झाला. काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांनी धुळ्यातून बाजी मारली. माजी आमदार अनिल गोटे यांनी काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांना पाठिंबा दिला होता. धुळे विधानसभेतून कुणाला लीड? शोभा बच्छाव काँग्रेस 88,438 मतं, सुभाष भामरे भाजप 93,262 मतं. भामरे यांना 4,824 मतांचं लीड.
लोकसंग्राम या नावाने मी लढणार आहे. मला काय आव्हान देणार कोण? काय मी ठरवलं लढणार आहे म्हणजे लढणार आहे. उद्या या मतदारसंघात नरेंद्र मोदी उभे राहिले तरी मी लढणारच आहे. मला लढण्याचा निर्णय असतो, कोण समोर आहे आणि कोणाचं आव्हान आहे याची मी कधी पर्वा केली नाही.
धुळे विधानसभेसाठी विद्यमान आमदार फारुख शाह यांच्या विरोधात महायुती आणि मविआ कुणाला उमेदवारी देणार? तसंच माजी आमदार अनिल गोटे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असेल. Bhushan Chinchore, Pudhari news, Dhule.